नमस्कार, आज आपण SQAAF अंतर्गत आपल्या शाळेच्या क्षेत्र मानकानुसार काही पी डी एफ तयार करून गुगल ड्राईव्हला कशा अपलोड करायच्या या संदर्भातला हा व्हिडिओ आज पाहणार आहोत. सर्वप्रथम तुमच्याकडे डॉक स्कॅनर हे एक ॲप असलं पाहिजे किंवा काही ठिकाणी ओकेन स्कॅनर असेल तरी पण चालेल, पण हे ॲप डॉक स्कॅनर जरा चांगले आहे. तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये गेल्यावर तुमच्या गॅलरीतील जे फोटो तुम्हाला आवश्यक आहेत ते फोटो तुम्ही सिलेक्ट करू शकताय. समजा आता मी या ठिकाणी यातले काही दोन फोटो किंवा तीन फोटो मी इथं सिलेक्ट केले. सिलेक्ट केल्यानंतर इथं सेंड ऑप्शन आहे डाव्या कोपऱ्यात, त्या सेंड ऑप्शनवर क्ले तुम्ही क्लिक केल्यावर तुमच्या शेअर ऑप्शनमध्ये डॉक स्कॅनर हे ॲप कुठे दिसते पाहायचं. तिथं इम्पॉर्ट टू डॉक स्कॅनर हा ऑप्शन येईल, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर तुम्ही ते फोटो इथे इम्पॉर्ट करायचे आहेत. इम्पॉर्ट केल्यावर हे आलेले हे तीन फोटो तुम्हाला इथं आलेले दिसतील. सदर फोटो तुमचे जसे आहेत तसे क्रॉपमध्ये येतील. पूर्ण क्रॉपमध्ये करायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता, अजून ब्राईटनेस वाढवू शकता. आता हे जे आलेले फोटो आहेत तुम्हाला गुगल ड्राईव्हला शेअर करायचे आहेत, तर याच डॉक स्कॅनमध्ये शेअर म्हणून एक ऑप्शन आहे, तुम्ही इथून शेअर करा. शेअर करताना सर्व फोटो तुम्हाला शेअर करायचे असल्याने शेअर एंटायर डॉक्युमेंट या बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला सर्वात प्रथम वरती त्या दिलेल्या पी डी एफचं नाव आपल्याला तयार करायचं आहे, रिनेम तयार करायचं आहे. आता या ठिकाणी डॉक स्कॅनर असं नाव आहे, त्याच्या बाजूलाच उजव्या कोपऱ्यात पेन्सिलीचं चिन्ह आहे, त्या पेन्सिलीच्या चिन्हावर क्लिक करा. तिथे तुम्हाला समजा आता आम्हाला क्षेत्र क्रमांक एक,
अजून टाकू सगळं.
क्षेत्र क्रमांक एक अशा प्रकारे क्रमांक एक एक या प्रकारे रिनेम केल्यानंतर आता या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, पी डी एफ इमेज, आपल्याला पी डी एफ बनवायचे म्हणून पी डी एफवर क्लिक केलं आणि सदर पी डी एफ समजा जास्त एम बीची होत असेल तर या ठिकाणी खाली सगळ्यात शेवटी कॉम्प्रेस नाव म्हणून पण ऑप्शन आहे. तुम्ही जी हाय होती ती थोडीशी लोच्या ह्याच्यात घ्या, अजून त्याची साईज कमी होईल. अजून खाली घेतला तर अजून साईज कमी होईल. आणि मग तिथून शेअर करा. शेअर केल्यावर शेअर ऑप्शनवरती केल्यानंतर तुमच्या गुगल ड्राईव्हला करताना तुमचा ड्राईव्हचा ऑप्शन शोधा. या ठिकाणी ड्राईव्ह म्हणजे असा त्रिकोण दिसेल बघा, त्या ड्राईव्हला क्लिक केल्यावर ड्राईव्हला क्लिक केल्यावर तुम्हाला जे ज जे रिनेम केले ते रिनेमची पी डी एफचं नाव, त्याच्यानंतर लोकेशन, तुम्हाला कोणत्या फोल्डरमध्ये त्या पी डी एफला अपलोड करायचं आहे, तर आपलं फोल्डर स्क्वॅपचं असणार आहे. आता स्क्वॅपचं फोल्डर करण्यासाठी आपल्याला त्या गुगल ड्राईव्हमध्ये आता समजा मी या ठिकाणी लोकेशन आहे त्यावर क्लिक करतो. क्लिक केल्यावर तुम्ही इथं या ठिकाणी उजव्या कोपऱ्यात अधिकचे चिन्ह दिसेल, त्या अधिकच्या चिन्हावर क्लिक केल्यावर तुम्ही या ठिकाणी स्क्वॅप म्हणून त्याचं एक नवीन फोल्डर तयार करू शकताय. आता ह्यात फोल्डर तयार केल्यावर तुम्ही सिलेक्ट केलात की इथं तो स्क्वॅप आला आणि परत वरती तुम्हाला सेव्ह ऑप्शन आहे. तुम्ही या ठिकाणी सेव्ह ऑप्शनवरून ते काय कराल, तुमचा जे तयार केलेले पी डी एफ आहे ते ड्राईव्हला सेव्ह होईल. आता आपण ड्राईव्हला जायचं आहे. ड्राईव्हला तुमचे ड्राईव्ह ज्या ठिकाणी ॲप आहे ते ड्राईव्ह ओपन करायचं. ड्राईव्ह ओपन केल्यावर या ठिकाणी ज्या लॉग इनमध्ये ते आपण टाकलेला आहे फोटो, आता या ठिकाणी हे आपण तयार केलेले फोल्डर आहे, इथं स्क्वॅप हे फोल्डर आहे, त्याला मी ओपन करतो. या ठिकाणी अपलोडिंगचं काम चालू आहे. ही फाईल अपलोडिंग होईल. अपलोडिंग झाल्यानंतर या ठिकाणी आपण हे जे स्क्वॅप फोल्डर आहे या स्क्वॅपच्या बाजूला तीन टिंब आहेत, त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला मॅनेज ॲक्सेस म्हणून एक ऑप्शन येईल. ह्या मॅनेज ॲक्सेसवर क्लिक केल्यावर तुम्ही ते फोल्डर, संपूर्ण फोल्डर तुम्ही ज्यांना ज्यांना लिंक तुम्ही देणार आहात ते लिंक ओपन केल्यावर त्यांना ते फोटो दिसतील. यासाठी आपल्याला त्या फोल्डरची एक सेटिंग बदलायची आहे, मॅनेज ॲक्सेस. थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम असेल तर थोडासा वेळ लागेल, नेटवर्क प्रॉब्लेम असेल तर पटापट या ठिकाणी आपले फोटो अपलोड होतील. आता आपल्याला मॅनेज ॲक्सेस करायचा आहे म्हणून मी या ठिकाणी त्याला क्लिक केलेली आहे. थोडा वेळ लागतोय.
त्या गोळ्या ते खायच्या.
आता हे मॅनेज आता अपलोडिंग झाल्यानंतर या ठिकाणी हे गोल फिरायचं पूर्ण थांबेल तेव्हा तुमची पी डी एफ क्षेत्र क्रमांकानुसार अपलोड होईल. नेटवर्क चांगला असेल तर पटकन होईल, नेटवर्कचा इश्यू असेल तर थोडासा आपल्याला प्रॉब्लेम येईल. आता कधी कधी आपल्याला बऱ्याच जणांना काही प्रॉब्लेम काय येतात तर या ठिकाणी आपलं जे हे जे ईमेल I डीचा ड्राईव्ह आहे तर त्या ठिकाणी पहिल्यांदा डाव्या कोपऱ्यात तीन रेषा येतात, त्याच्यामध्ये सेटिंग हा एक ऑप्शन आहे. त्या तुम्ही सेटिंगवर तुम्ही क्लिक केलात की या ठिकाणी तुम्हाला transfer file only over WiFi अशा बऱ्याच जणांना वायफाय म्हणून सेटिंग ऑन झालेली असेल, ती ऑन असेल म्हणजे अशा प्रकारे ऑन असेल, जर तुमचा वायफाय चालू असेल तरच फाईल अपलोड होते. तो ऑन आहे तो तुम्हाला ऑफ करायचा आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलचा डाटा वापरून तुमचे फाईल अपलोड या ठिकाणी करता येते. ती सेटिंग झाली तर तुमच्या फोल्डरला फाईल तुमची होईल. आता अशा प्रकारे हे मॅनेज ॲक्सेस करताना तुम्हाला इथे जनरल ॲक्सेस म्हणून ऑप्शन आहे, इथे चेंज ऑप्शन आहे, त्यावर क्लिक केलात आणि restricted only people added can open या ठिकाणी जर क्लिक केलात तर एनी वन विथ लिंक या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचे ॲक्सेस पूर्ण झालेला आहे. आता या याच्यामध्ये जे आपण पाठवलेले आहे आता ते पुन्हा मला घ्यावं लागेल. आता तुम्हाला ड्राईव्हमधून सुद्धा डायरेक्ट घेता येईल, पण मी पुन्हा आता ती डॉक स्कॅनमध्ये जाईल, तिथून ती शेअर करेल, कारण मी ते वायफायचं ऑफ केलं होतं त्यामुळे ते पुन्हा गेली. मी या ठिकाणी पुन्हा ते अपलोड करतो. आता पुन्हा अपलोड केल्यावर या ठिकाणी ती पुन्हा पी डी एफ आलेली दिसेल. ती पूर्ण अपलोड झाली की मग तुम्हाला त्या पी डी एफची लिंक कॉपी कशी करायची या संदर्भात तुम्हाला कळवतो आणि तीच कॉपी झालेली लिंक तुम्हाला स्कॅपच्या लॉग इनला गेल्यानंतर त्या ठिकाणी क्षेत्र क्रमांकानुसार तुम्हाला ती लिंक तिथं पेस्ट करायची आहे. प्रत्येक क्षेत्राची या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला पी डी एफ एकशे अठ्ठावीस क्षेत्र आहेत, त्या एकशे अठ्ठावीस क्षेत्रामधले लागू नसलेले क्षेत्र सोडून राहिलेले सदा कदाचित मला वाटते एकशे चौदा ते एकशे पंधरा क्षेत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत आणि त्या क्षेत्राची तुम्ही एक किंवा दोन किंवा तीन एकही फोटो घेतला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे फोटो पी डी एफमध्ये घेऊन तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. आता या ठिकाणी हे अपलोडिंगचं काम चालू आहे, थोडंसं नेटवर्क इश्यू असल्यामुळे हे होईल. आता तुम्हाला ही लिंक कॉपी कशी करायची तर या ठिकाणी तुम्ही जर आता बघा इथे या ठिकाणी माझं पी डी एफ अपलोड झालेली आहे. आता हे पी डी एफ जर तुम्ही ओपन केला तर या ठिकाणी अशा प्रकारे पी डी एफ तुमची ओपन होईल. आता याची लिंक कॉपी कशी करायची, तर ह्या पी डी एफ ओपन केल्यावर पी डी एफच्या उजव्या बाजूला तीन डॉट्स आहेत. ह्या तीन डॉट्सवर क्लिक केल्यावर तुम्हाला या ठिकाणी कॉपी लिंक म्हणून ऑप्शन आहे. आता याचंसुद्धा मॅनेज ॲक्सेस बघितलात, कारण आपण पूर्ण फोल्डर मॅनेज ॲक्सेस केल्यामुळे any one with this link अशा प्रकारे आलेलं आहे. त्यामुळं प्रत्येक प्रत्येक पी डी एफ आपल्याला ॲक्सेस द्यायची गरज नाही. आता या ठिकाणी क्षेत्र क्रमांक एक कॉपी लिंक करायची, तर या ठिकाणी कॉपी केली. आता तुम्हाला स्क्वॅपचं लॉग इन करायचं आहे. समजा मी आता या ठिकाणी स्क्वॅपचं लॉग इन करतो. स्क्वॅप स्क्वॅपचं लॉग इन केल्यावर थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे तुमचं SQAAF open व्हायला वेळ लागतो आहे. अशा प्रकारे तुम्हाला स्क्वॅपचं लॉग इन ओपन होईल आणि त्या ठिकाणी जी इथे लिंक लिंक आहे मूल्यांकनाची, ती लिंक ओपन केल्यावर तुमचं लॉग इन ओपन होईल. आता या ठिकाणी बघा, अशा प्रकारे तुमचं लॉग इन ओपन झालेलं आहे. आता मी थोडंसं पहिलं लॉग इन होतं, या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन करताना पहिलं आपण ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तुम्ही लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यावर तुमचा ईमेल I D जो तुम्ही ह्याला टाकलेला आहे, दिलेला आहे, तो ईमेल I D तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. आणि तुम्ही लॉग इन केल्यावर तुमचं लॉग इन होईल. आता लॉग इन पेज या ठिकाणी बघा, जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा नेरूळ नंबर एक लॉग इन झाले. समजा मी मानक क्रमांक एक या ठिकाणी अशा प्रकारे मानक निवडलं आणि समजा माझा स्तर कुठला आहे, तर इथं तुम्हाला स्तर शोधायचे आहेत, एक दोन तीन चार, इथं चार स्तर आहेत. समजा मी चार स्तरला क्लिक केली आणि इथे जे खाली दिलेलं आहे बघा पुरावे, याच्यामध्ये तुम्हाला गुगल फाईलची एक पी डी एफ फाईल यामध्ये तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यासाठी तुम्ही दाबून धरलात, इथे दाबून धरल्यानंतर जी कॉपी केलेली लिंक आहे इथे ऑटोमॅटिक इथं पेस्ट ऑप्शन येतो, पेस्ट करा आणि तुम्ही सबमिट करा, म्हणजे तुमचं पहिलं मानक या ठिकाणी क्लिअर होईल. अशी प्रत्येक मानकं तुम्हाला पूर्ण करायची आहेत. धन्यवाद.
किती वेळ?